गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन फुल्ली मशीन्स, प्लस अंबरनाथ मध्ये हॉटेलच्या सॉस मध्ये चक्क मेलेल्या माशा आढळल्यात पाईपलाइन रोड वरील फायके ह्यांनी आपल्याशी आरेरावीची भाषा केल्याचा आरोप ग्राहकांना केलाय अंबरनाथला राहणारे अॅडव्होकेट महेश वाळूंज यांच्या मुलीचा वाढदिवस असल्यानं तेवीस मे रोजी ते परिवारासह काटई पाईपलाईन रोडवरील फायव्ह के हॉटेलमध्ये गेले होते तिथे खाद्यपदार्थांसोबत त्यांनी सॉस मागवला या सॉस प्लेटमध्ये होताच त्यांना धक्काच बसला कारण त्यात एक नव्हे तर अनेक मेलेल्या माश्या होत्या याबाबत त्यांनी हॉटेल कर्मचाऱ्यांकडे तक्रार केली असता त्यांनी आरेरावीची भाषा केली असा महेश वाळूंज यांचा आरोप आहे तसंच याबाबत पोलीस तक्रार करण्याचा इशारा वाळूंज यांनी तुम्ही कशाला पोलीस पोलीस ठाण्यात जाता इथेच म्हणत दमदाटी केली असा महेश वाळूंज यांचा आरोप आहे या सगळ्या प्रकारानंतर महेश वाळूंज बिल भरून परिवारासह दुसऱ्या हॉटेलला गेले मात्र या सगळ्या प्रकरणात आता या फायके हॉटेलवर कारवाई व्हावी यासाठी कायदेशीर लढाई लढणार असल्याचा इशारा महेश वाळूंज यांनी दिलाय दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या मुलीचा वाढदिवस असल्यामुळे मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन हॉटेल फाय के अंबरनाथ या ठिकाणी जेवणासाठी गेलो होतो तिथे जेवणाची ऑर्डर दिली काही वेळाने जेवण आलं तर जेवणामध्ये पनीरचे काही आयटम आम्ही मागवले होते पनीरसोबत सॉस खा रक, खात असताना त्या सॉस बाटलीतून आम्ही ताटामध्ये घेतला तर ता त्यामध्ये सॉससोबत काही माशा आणि कीटक पदार्थ आढळण्यात आले याची तक्रार आम्ही तिथल्या हॉटेल मॅनेजमेंटकडे केली असता त्यांनी अतिशय आमच्यासोबत आरेरेवीची भाषा केली तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता आमच्या खूप मोठ्या ओळखी आहेत हॉटेल व्यवस्थापनाची अरेरावीची भाषा ही वाढतच चालली होती त्याचवेळेस मी माझा लहान भाऊ विष्णू याला बोललो अरे विष्णू जाऊ दे आपण एक काम करू पोलीस स्टेशनला जाऊ आणि पोलीस कंप्लेंट करूया तर त्यावेळेस तिथला जो मॅनेजर होता तो म्हणला अरे तुम्ही कशाला पोलीस स्टेशनला जाता इथेच पोलीस बसलेले आहेत ना इतकी त्यांची मगरोरीची भाषा होती मी माझं संपूर्ण कुटुंब अतिशय भयभहीत झालो त्यानंतर मी माझं तिथे बिल जे होतं ते बिल पेड केलं आणि आम्ही मी माझ्या कुटुंबाला घेऊन निघून दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही जेवण केलं मी, के मी कायदेशीरित्या लढाई लढणार आहे त्या हॉटेल विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी करतो दरम्यान या प्रकरणात आता या हॉटेलवर एफ डी एकडून सुमोटोने काही कारवाई केली जाते का हे पाहावं लागणार आहे या सगळ्यात फायके हॉटेल व्यवस्थापनाने मात्र माध्यमांसमोर अद्याप त्यांची बाजू मांडलेली नाहीये निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा